तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून शेतकऱ्यांना गाव परिसरात बिबट्या आढळून आल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पिंपळगाव काळे परिसरातील शेतकरी हे त्यांच्या शेतामध्ये जाण्यास भीत आहेत. दरम्यान स्थानिक शेतकरी गणेश बहादरे व शहादेव तायडे हे आपल्या काल शेतात तूर कापणीसाठी गेले असता मोहिदेपूर शिवारात त्यांच्यावर बिबट्याने जीवघेणा हल्ला केला, परंतु दैव बलवत्तर म्हणून ते थोडक्यात बचावले. जळगाव जामोद तालुका व परिसरात वाघ, बिबटे व हिंस्त्र प्राण्यांचा वाढता मुक्त संचार ही सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. परंतु वनविभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
काय झालं सांगा तुम्हाला.
हा हो, मी तुझी पेढी बांधून राहतो. तिकडून तो साधोबा पैसेवाला आला, त्या जोडून आला. साधोबा मला वाचवायला आला. मग मी लमक्याला ते पेढी बाजू बांधता बांधता लमक्याला गेलो, मा वरून कुदला तो, मार धाव घेतली त्यानं. तर मी पेढी बांधायला लमकलो तर मा वरून कुदला हरभऱ्यात. मी झाडावर चढलो पंधरा वीस मिनिटं. मी वारा वरून पाहिलं निभावून त्याने. मी फोन लावला लोकायले. हा, म्हणून आले लोक, पळत गेले. मी माझं कोणीच नाही आलं. म्हणतो साधोबा आला फक्त एकच. हा.
झाडावर कसं का धसला तो?
झाडा मला नाही समजलं मी कसा बसलो तर.
माया मायाच निंबावर धसला तो. मस्त खुनी गिनी लावला मी त्याले, कारण ते मी नेहमी त्या झाडावर बसत असतो.
हा हा, मग कसा चढलो पण काय चढलो मला नाही समजलं. हा.
बस. ते.